कुणी जाऊन सांगा रे गावाला आईची पालुकी निघली गो, ओटी भरा हातान यो चुरा जणू काही सोन्यान सजली गो. ग आई माझी पालखीन बसली गो, ग आई माझी पालखीन बसली गो, बघून ती गालान हसली गो, ग एकवीरा पालखीन बसली गो.
आई माझी पालखीन बसली गो, आई माझी पालखीन बसली गो, बघून ती गालान हसली गो, आई माझी पालखीन बसली गो.
वाटवलनाची उभे डोंगराची, वाजत गाजत चरवली डोंगराला,
वाजत गाजत चरवली डोंगराला, वाजत गाजत चरवली डोंगराला.
डोंगर जसा यो भरलाई दाटी वाटीन, मला नालो मी आई तुझे भेटीला,
मला नालो मी आई तुझे भेटीला, मला नालो मी आई तुझे भेटीला.
आई भेटशील ग रूप धावशील ग, येईन वर्षान सुख दुःख सांगा लागो. आई रुसू नको कधी आमावरी, नेहमी मायेचा हात ठेव पाठीशी गो. ग आई माझी पालखीन बसली गो, ग आई माझी पालखीन बसली गो, बघून ती गालान हसली गो, ग एकवीरा पालखीन बसली गो.
आई माझी पालखीन बसली गो, आई माझी पालखीन बसली गो, बघून ती गालान हसली गो, आई माझी पालखीन बसली गो.
ग आई तुझा सोन्यान भरलाई दार, ग आई तुझा सोन्यान भरलाई दार.
तुझा आलाया मंगलवार ग, आलाया मंगलवार.
चैताला झाली या गर्दी फार, ग चैताला झाली या गर्दी फार.
पालखीला करीती जय जयकार, तुझा करीती जय जयकार.
ग सन यो वरसान तुझा आला गो, सन यो वरसान तुझा आला.
आई आगरी कोल्यांचा सण आगरी कोल्यांचा.
ग महती सांगू कशी आई कुणा, ग महती सांगू कशी आई कुणा.
अधुरा भक्त आई तुझ्या विना ग, भक्त आई तुझ्या विना, अधुरा भक्त आई तुझ्या विना ग, भक्त आई तुझ्या विना, अधुरा भक्त आई तुझ्या विना ग, भक्त आई तुझ्या विना.
नमस्कार मित्रांनो, आई पालखीन बसली हे तुम्ही आता गाणं ऐकलं आणि या गाण्याचं actually behind the scene story सांगायची म्हटल्यावर दोन महिने लागले विचार करायला की गाणं कसं बसवायचं कसं काय, आणि दोन दिवसात अवघ्या दोन दिवसात आपलं हे गाणं रिलीज झालं. आणि नारळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गाणं म्हणजे रविवारी गाणं येते, सोमवारी नारळी पौर्णिमा आहे. नारळी पौर्णिमेचा आपल्याला खास दिवस भेटला आणि त्यानिमित्ताने आपण हे गाणं रिलीज करतो. तर मोस्ट ऑफ आभार व्यक्त करेन तर अलिबागकरांचे, म्हणजे आपले नवगाव, नागाव आणि भाल या दोन तीन गावाचं मी आभार व्यक्त करतो, कारण की त्यांच्यामुळे पॉसिबल झालं. बरेचसे फुटेज नव्हते आपल्याकडे, व्हिडिओज नव्हते, तर बरेचसे फुटेज मला आपल्या त्या मित्रांकडनं मला भेटले, आपल्या अलिबागच्या मित्रांकडनं भेटले. इच्छा होती, गावाची सुद्धा अफाट इच्छा होती आणि त्यांची सुद्धा इच्छा होती की आपल्या एकविरायच्या पालखीवर एक गाणं, नवीन गाणं एक रिलीज व्हावं, नवीन गाणं किंवा एक नाव गाणं रिक्रिएट व्हावं. आणि छोटासा माझा हा प्रयत्न आहे मित्रांनो. पुढे बरीचशी गाणी येणार आहेत, बरीचशी गाणी आपण रिलीज करणार आहेत. आणि आपण एक छोटासा मी एक प्रयत्न बोलू शकता, हा एक प्रयत्न मी माझ्या छायाचित्र मार्फत, रिक्रिएशन मार्फत मी जस्ट दाखवायचा प्रयत्न केला. बऱ्याच मित्रांचा मला सहभाग भेटला, अलिबागकरांचा तर सहभाग भेटला, पण माझे काही जे दाट मित्र आहेत त्यांचा मला चांगला सहभाग सहभाग भेटला. कला संस्कृती, कोकणचा स्टेटसवाला आणि सर्वात जास्त तर कोकणकर आर जे ब्लॉग राहुल गवाळे, कारण की बरीचशी त्याचं आता नवीन गाणं आलं लेटेस्टमध्ये नाद घुमला, त्या नाद घुमला गाण्याच्या जस्ट इन्स्पिरेशन घेऊन आपण हे जस्ट गाणं आपण रिलीज केलं. तर असं कसं आहे, त्या राहुल गवाळे कोकणकर आरजे आपल्यासाठी इन्स्पिरेशन आहे, त्यांच्याच त्याच्याच थोड्याच मार्गदर्शन, कारण की त्याच्याबरोबर राहून आम्ही सुद्धा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी शिकलो. तर त्याच्याच मार्गदर्शन म्हणजे त्याच्याबरोबर राहून राहून आपल्याला या बऱ्याच गोष्टी समजल्यात, बऱ्याच गोष्टी शिकता आल्या. तर माझा एक छोटासा प्रयत्न आपल्या या गाण्याला नक्कीच मला प्रतिसाद द्या, आपल्या या गाण्याला आणि आपल्या चॅनलला सुद्धा भरघोस प्रतिसाद द्या. आणि त्याचबरोबर मित्रांनो सर्वात जास्त आभार व्यक्त करेन तर अक्षय दादाचे, अक्षय पाटील दादाचे. त्याच्या अशाच बऱ्याचशा गाणी जबरदस्त सुपरहिट झाल्यात आणि त्यातलं एक एक सुपरहिट गाणं आपण जस्ट रिक्रिएट केलं, तुमच्यासमोर सादर केलं आहे एक नवीन स्वरूपात. भाल या गावावरून एकविराची पालखी निघाली होती, त्याचबरोबर एकविराच्या पालखीचा हे आपण एक छोटंसं स्वरूप आपण दाखवायचा प्रयत्न केला. आणि असाच सहभाग दे देत राहा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.